येथील चंद्रभागेच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आज रविवार असल्यामुळे भाविकांची खूप गर्दी आहे आणि आता सहा वाजत असल्यामुळे पण अंधार पडत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही?
पाय धुवा, पाय पाय धुवा ना.
बघा, समोरच पुंडलिकाचे मंदिर आहे.
दहा रुपये दिवा जरा. दहा रुपये. हा घ्या म्हणलं, घेत नाही, द्या म्हणलं.
चंद्रभागेमध्ये आल्यानंतर ना हे असे छोटे मोठे खूप मंदिरं दिसतात बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता लवकरच आषाढी वारी ही येणार आहे बघा मित्रांनो. आपण सगळे हनुमंत चव्हाण नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? समोर वासुदेव पण आलेले आहेत बघा. पंढरपूर म्हटलं की वासुदेव हे येणारच.
चला माऊली, आपल्या आई वडिलांच्या नावानं दान करा, पूर्वजांच्या नावानं दान करा, अन्नलेखचं दान करा.
चंद्रभागेला पाणी सुद्धा आलेलं आहे बघा.
चला माऊली, पुंडलिक रायाच्या आई वडिलांच्या दान करा.
चंद्रभागेच्या तीरी पाणी आलंय आणि लोक तसेच भक्त मंडळी तसेच दर्शनालाही आलेले आहेत बघा.
गोरगरिबांना माहिती
आपण समोरन पण बघणार आहोत आणि भक्त पुंडलिक यांच्या मंदिराचं दर्शन मी तुम्हाला दाखवणार आहे बघा मित्रांनो.
आपल्या स्वर्गीय दान करा, अन्नलेखचं दान करा.
खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे. त्यातच आत्ताच पाऊस झालेला आहे बघा मित्रांनो. पावसामुळं इथले वातावरण पंढरपूरचं चैतन्यरम्य झालेलं आहे. आणि हे बघा तुम्ही, चंद्रभागेतीरी मी आलेलो आहे बघा मित्रांनो. खूप छान आणि प्रसन्न वातावरण वाटतंय बघा. पंढरपुरात आल्यानंतर नावेमध्ये बसण्याचा आनंद घेत आहेत बघा मित्रांनो. समोरच लोहदंड तीर्थक्षेत्र आहे बघा.
लोहदंड तीर्थक्षेत्र आहे बघा.
अरे दगड पडल वड्या. अरे मार.
वारकरी हे आलेले आहेत बघा. आज रविवार आहे म्हणून थोडी गर्दी आहे मित्रांनो. श्री पुंडलिका भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उदरी जागा. जशी विठ्ठलाची आरती आहे त्या आरतीमध्येच या चंद्रभागेचं वर्णन केलेलं आहे आणि पंढरपुराचं वर्णन केलेलं आहे बघा मित्रांनो.
हा, पाण्यात आणायला लागत काय? कर की चालू. एवढं पाणी आणलं तुला जवळ. जातील खाली वडी सोबत. अरे अरे अरे.
हे पुंडलिकाचं प्रवेशद्वार आहे बघा मित्रांनो. बाहेर येण्याचा मार्ग इथून आहे, पलीकडनं प्रवेशद्वार आहे. दर्शन इथं होते बघा. लोहदंड नाव समोर आहे आणि वारकरी भक्त हे बोटिंगचा आनंद घेत आहेत बघा मित्रांनो. खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे बघा मित्रांनो. समोरच विठ्ठला मंदिरच्या फोटो काढण्यासाठी भक्तगण आलेले आहेत आणि समोरच पुंडलिकाचे मायबापांचं ही मंदिर आहे बघा मित्रांनो. पुंडलिकाच्या मायबापाचं.